नमस्कार मित्रांनो, आज मी बोरिवली ईस्टच्या त्रिमंदिरला दर्शन करण्यासाठी आले होते. तर मी येताना पाहिलं की खूप सारी माकड त्रिमंदिरच्या जरा अलीकडेच झाडांवर बसली होती. माकडांना पाहण्यासाठी मी थांबले आणि ती माकड माझ्याकडे खूप भुकेल्या नजरेने पाहत होती. म्हणून मी त्या माकडांना खाण्यासाठी काही भेटत का ते बघायला परत ऋषिवनवरून खाली आले. ऋषिवन त्या जागेच नाव आहे ज्या ठिकाणी त्रिमंदिर आहे आणि त्या ठिकाणी खाण्यासाठी काहीही भेटत नाही. म्हणून मी खाली आले. खाली आल्यावर मला एक फ्रूटची टपरी दिसली. त्या टपरीवाल्याकडून मी खूप सारी केळी घेतली. केळी घेऊन त्या माकडांच्या ठिकाणी गेले आणि माकडांना केळी देण्यास सुरुवात केली. केळी पाहून अजून खूप सारी लहान मोठी माकड त्या ठिकाणी जमा झाली. आणि माकड केळी घेण्यासाठी जी शिस्त पाळत होते, जस की ती माकड जंगलातील नसून त्यांना कोणीतरी ही शिस्त शिकवली आहे असं वाटलं. ते पाहून मला फार आश्चर्य वाटले. तुम्हाला पण व्हिडिओ पाहूनच काही वाटलं असेल तर कमेंटमध्ये जय हनुमान लिहा. आणि तुम्हाला जर या ठिकाणी भेट देऊन माकडांना केळी द्यायची असेल तर या जागेचा पत्ता डिस्क्रिप्शन मध्ये असेल. एकदा या माकडांना खाण्यासाठी काहीतरी द्या आणि त्यांची शिस्त पहा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण ऑल वर सेट करा. आणि आमच्या असे अजून गंमतशीर प्रवास आणि मॅजिकल मोमेंट्सचे साथीदार बना. धन्यवाद.